नमस्कार, मी दीप्ती आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका travel ब्लॉगमध्ये. आज आम्ही निघालेलो आहोत बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या पुण्याजवळील भीमाशंकर मंदिराला. आणि आजची तारीख आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळजवळ इयर एंडिंग होतच आलेलं आहे. आणि तुम्ही जर न्यूज ऐकली असेल तीच असेल की आता मंदिर जे आहे भीमाशंकर ते एक जानेवारीपासून तीन महिन्यांसाठी बंद असणार आहे, कारण तिथले जे डेव्हलपमेंट वगैरे करणार आहेत मंदिराचं रिनोव्हेशन वगैरे तो एरिया, त्यामुळं मग आम्हाला जायचं होतं निवांत, म्हणजे दर्शन आपलं व्यवस्थित होईल अशा दिवशी. पण आता तीन महिने मंदिर बंद राहणार आणि त्यानंतर पुन्हा पोस्टपोन होतंय मंदिराला दर्शन जाय घेण्याचं, तर त्यामुळं आम्ही आता निघालेलो आहोत. आणि आता बऱ्याचशा शाळेंना सुट्टी आहे ख्रिसमसची, तर गर्दी तर खूप असणारच आहे. काल आम्ही हॉटेल बुकिंगसाठी चौकशी केली, रूम्स वगैरे अवेलेबल नाही आहेत.
रूम्स अवेलेबल नसल्यामुळे आम्ही पहाटे लवकर निघालो मंदिर दर्शनासाठी आणि पुन्हा आम्ही रात्री रिटर्न येणार होतो. तर बघा, पहाटेचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता सगळं आवरून रोडवरती आहोत. पेट्रोल पहिल्यांदा भरून घेतलं आणि मग आम्ही गुगल मॅप लावला.
दोन रूट दाखवत होते.
पण आम्ही पिंपरी चिंचवड, शिवाजीनगर, वाकडेवाडी अशा रूटनी जायचं ठरवलं आणि त्या पद्धतीनं आम्ही हा रूट रूटनी आता निघालेलो आहोत. आणि आता हळूहळू दिवस उजाडतोय. पुणे ते भीमाशंकर हे एकशे दहा किलोमीटरचं अंतर आहे, पण आमच्या इकडून ते एकशे वीस किलोमीटरचं अंतर आहे आणि जवळपास आपल्याला ते पावणे चार तासाचा डिस्टन्स दाखवत आहे. आम्ही पुढे आल्यानंतर नाशिक फाटापासून रोडच्या खालच्या साईडनी सर्व्हिस रोडनी आतमध्ये रस्ता गेलेला आहे घोडेगाव इकडून, तर त्या शॉर्टकट रस्त्याने आम्ही मग भीमाशंकरकडे जाण्यासाठी निघालो.
आणि का ग्लास धर. चमचे वगैरे कशात टाकलेत ग?
तिथं त्या डब्बा.
थोडंसं अंतर क्रॉस केल्यानंतर घोडेगावच्या इकडे अलीकडेच आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो आणि मी घरातूनच नाश्त्यासाठी उपीट बनवून आणलेलं होतं आणि चिरमुरे, फरसाणं वगैरे, कांदा, टोमॅटो वगैरे भेळ खायची बनवून म्हणून सुद्धा घेऊन आले होते मी.
मी उपीट नाही खाणार. मम्मी, मी उपीट नाही खाणार, भेळ खाणार.
मस्त झाले हो
मम्मी, मी उपीट नाही खाणार, भेळ खाणार.
हम्म.
गावातून जाणारा हा रस्ता खूप सुंदर होता. आजूबाजूला शेती वगैरे असं निसर्गरम्य वातावरण होतं, त्यामुळं आम्ही तिथे नाश्ता करण्यासाठी थांबलो. बाजूलाच तलाव होतं छोटंसं. आणि आता हे बघा, आम्ही भीमाशंकरच्या जवळपास आलेलो आहोत आणि हे आहे टिंभे धरण. भीमाशंकर हे मंदिर जे आहे ते सह्याद्री पर्वतरांगेच्या मध्ये वसलेलं मंदिर आहे, त्यामुळे आजूबाजूला अशी घनदाट झाडे आहेत. भीमाशंकरला येण्यासाठी पुण्यापासून, शिवाजीनगरपासून डायरेक्ट भीमाशंकर येथे बसेसची सुद्धा सुविधा आहे. रस्त्याच्या जो दोन्ही बाजूला जंगल एरिया आहे तो भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य ह्याच्यामध्ये येतो, त्यामुळे इथे आपल्याला पन्नास रुपये त्याचे तिकीट द्यावे लागते.
भीमाशंकर मंदिराच्या इकडे पोहोचण्यासाठी आम्हाला साडेदहा वाजले होते जवळपास. म्हणजे आम्ही पहाटे सहा वाजता निघालो होतो आणि साडेदहापर्यंत पोहोचलो. साडेचार तास लागले. मध्ये आम्ही नाश्त्यासाठी थोडा वेळ थांबलो होतो. हे बघा केवढी गर्दी आहे. पार्किंगसाठी भरपूर गाड्या इकडे लागलेल्या आहेत आणि आम्हाला जे पार्किंग भेटलं ते पार्किंग नंबर सहा होतं. शंभर रुपये पार्किंगचे चार्जेस आहेत. त्यानंतर मग आपल्याला मंदिरापर्यंत जायचं असेल तर आपल्याला अशा पद्धतीच्या येथील लोकांच्या युनियनच्या ज्या गाड्या आहेत ते शेअर करून म्हणजे प्रत्येकी तीस रुपये देऊन आपण या गाड्यांनी मंदिरापर्यंत जाऊ शकतो. आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या बसेस आहेत पुणे टू भीमाशंकर त्या डायरेक्ट मंदिराच्या जवळपास जातात, कारण तिथेच मंदिराजवळच बस स्टँड आहे. वर्षाअखेर होतं आणि शाळेंना सुट्टी लागली होती क्रिसमसच्या. त्यातच आता न्यूजमध्ये दाखवलं जात होतं की मंदिर जे आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पुढील तीन महिन्यासाठी बंद असणार आहे, कारण मंदिराचं रिनोव्हेशन वगैरे होणार आहे. आणि पुढील वर्षी नाशिकमध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसला नाशिकमध्ये जे आहे ते कुंभमेळा असणार आहे. त्यामुळे जे कुंभमेळ्याला भक्त भाविक येतात ते येथील भीमाशंकर दर्शनासाठी सुद्धा येतातच. त्यामुळे येथे मंदिर रिनोव्हेशनचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं. आणि नाशिकमध्ये सुद्धा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर हे आहे. आणि महाराष्ट्रात म्हणजे एकूण असे तीन ज्योतिर्लिंग आहेत. तर महाराष्ट्रात जर ज्योतिर्लिंगाला दर्शनासाठी आले तर एकूण तिन्ही ते ज्योतिर्लिंग दर्शन करत असतात. खूप मोठी रांग लागली होती, जवळपास सात आठ तास तरी लागणार होते जर आपल्याला गाभाऱ्यातून दर्शन घ्यायचं असेल तर. तर आम्हाला काही इतका वेळ थांबण्यासाठी नव्हता, कारण आमच्या इथे रूम्स वगैरे सुद्धा बुक झालेल्या नव्हत्या, रूम्स अवेलेबल नव्हत्या. आम्हाला पुन्हा रात्री लवकर घरी पोहोचायचं होतं आणि त्यातच सोबत आमच्या दोन लहान मुली होत्या, त्या काही एवढ्या उशीर थांबल्या नसत्या. आम्ही थांबलो असतो पण त्या काही थांबल्या नसत्या. त्यामुळं मग आम्ही मुखदर्शन घेण्याचा निर्णय घेतला आणि मुखदर्शनासाठी फार फार तर एक वीस मिनटं किंवा अर्धा तास लागत होते. त्यामुळं मग आम्ही मुखदर्शनासाठी गेलो. तुम्ही पाहू शकता खूप मोठी अशी ही रांग अगदी बस स्टँडपासून मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत लागलेली आहे. आणि हे भीमाशंकर जे ज्योतिर्लिंग आहे ते बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावं ज्योतिर्लिंग आहे. त्यामुळं फक्त महाराष्ट्रच नाही तर आजूबाजूच्या सगळ्या राज्यातून लोक इथे दर्शनासाठी येत असतात. इतर मंदिरांमध्ये आपल्याला मंदिरापर्यंत जायचं असेल तर वरच्या दिशेने पायऱ्या चढत आपल्याला जायचं असतं, पण भीमाशंकर मंदिराच्या इथे आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत किंवा मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या उतरत आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचायचं असतं. मुखदर्शनासाठी बघा खूप छोटी अशी ही खिडकी ठेवलेली आहे आणि इतके लोखंडी बार आहेत त्याच्यामधून की स्पष्ट काहीच दिसत नाही बा. आणि आतमध्ये स्क्रीनवरती मंदिराच्या गाभाऱ्यामधील पूजा वगैरे आपल्याला लाईव्ह दाखवत आहेत, पण आतमध्ये सुद्धा भक्त भाविकांची खूप गर्दी असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित काही गाभाऱ्यातील शिवलिंगाचे वगैरे दर्शन होत नाही.
पण आम्ही इथूनच नमस्कार केला आणि निघालो आणि ठरवलं की पुढच्या वेळेस आपण गर्दी नसताना यायचं, ऑड डेला किंवा ऑड सीझनमध्ये यायचं आणि व्यवस्थित शिवलिंगाचं, येथील ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं. दर्शन घेऊन आम्ही निघालो. मग इकडे प्रसाद म्हणून आम्ही हा मावा म्हणजे खव्याच्या पेढ्यांचा आणि बर्फीचा प्रसाद घेतला. इतर मंदिरांच्या परिसरामध्ये जसे आपल्याला पूजेचे सामान वगैरे मिळते, देवी देवतेंचे फोटो, मूर्त्या वगैरे मिळतात, तसेच इथे पण आपल्याला देवी देवतेंची मूर्ती, पूजेचं सामान, रुद्राक्षमाळा वगैरे मिळतात. आणि एका बाजूला रांग लागलेली आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी आणि एका बाजूला असे हे फ्रूट सेलर वगैरे इथे बसलेले आहेत. तर इथेच आम्ही फ्रूट्स वगैरे घेतले, कारण आम्ही फक्त सकाळी नाश्ता केला होता, त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं नव्हतं. पहिल्यांदा दर्शन घ्यायचं हे ठरवलं होतं, कारण नंतर गर्दी खूप वाढेल. पण असं झालं की आमच्या आधीपासूनच म्हणजे पहाटेपासूनच लोकांनी इथं दर्शनासाठी रांग लावलेली आहे.
भीमाशंकर मंदिराच्या बाहेरच जवळच्याच बाजूला कळमजा माता देवीचं मंदिर आहे.
त्या देवीचं व्यवस्थित दर्शन घेतलं. इथे गर्दी वगैरे काही नव्हती आणि इथेच जवळ भीमा नदीचा उगम झालेला आहे. ते उगम स्रोत पाहण्यासाठी मग आम्ही निघालो. आणि इकडेच पुढे आहे ते गुप्त भीमाशंकर आहे. आम्ही ठरवलं की आता आपल्याला भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं तर मंदिरातील दर्शन झालेलं नाही, पण आपण ते गुप्त भीमाशंकर आहे त्याचं दर्शन घेऊयात. मग मुलींनाही विचारलं की तुम्ही चालण्यासाठी तयार आहात का, कारण आपल्याला मंदिरापासून जवळपास अडीच किलोमीटर आतमध्ये जंगलामध्ये चालत जावं लागतं. तिथे मग गुप्त भीमाशंकर आहे. तर मुलीसुद्धा तयार झाल्या चालण्यासाठी. मग आम्ही निघालो. भीमाशंकर मंदिराच्या जवळपासच हे मंदिर आहे. गणपती आणि इतर देवदेवतेंची मूर्ती आहेत आणि तिथेच जवळच असं हे भीमा नदीचं उगम झालेलं कुंड आपल्याला पाहायला मिळतं. इथूनच भीमा नदीचा उगम झालेला आहे.
आणि का खोल आहे आणि का खूप खोल आहे. हम्म.
ही भीमा नदी पुढे वाहत जाऊन पंढरपूरमध्ये चंद्रकोरप्रमाणे चंद्राच्या आकाराप्रमाणे आकार घेते, त्यामुळे त्या नदीला पुढे चंद्रभागा म्हणतात.
आम्ही माकडांवर
इथून आपल्याला भीमाशंकर ज्योतिर्लिंगाच्या मंदिराच्या शिखराचं दर्शन होते.
मंदिराचा कळस दिसतोय.
हा जंगल एरिया असल्यामुळे आपल्याला इथे खूप माकडे बघायला मिळतात आणि ही माकडे सुद्धा अगदी माणसाळलेली आहेत. माणसं अगदी जवळून गेली तरी सुद्धा त्यांना काहीच फरक पडत नाही. उलट माणसांनाच घाबरावं लागतं ह्यांच्यापासून, कारण हातातील पाण्याची बाटली, खाण्याचे जे पाकिट आहेत ते ते हिसकावून घेऊन जातात. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीमध्ये वसलेलं हे प्राचीन असं भीमाशंकर मंदिर आहे आणि हे जे जंगल आहे ते भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य आहे.
तर आतमध्ये जंगलामध्ये असे आपल्याला खाण्यासाठी पदार्थ मिळतात, जसं की कणसाचा तो भुट्टा आणि काही फळं, पाण्याची बाटली, बिस्किटं, वेफर्सची वगैरे पाकिटं मिळतात. तर असा ओबडधोबड हा खाचखळग्यांनी भरलेला अगदी अरुंद रस्ता आहे आणि आपल्याला रस्ता सापडावा म्हणून जागोजागी आपल्याला काही अंतरानं जे आहे ते भगव्या कलरच्या कापडाने अशी गाठ मारलेली आहे किंवा काही ठिकाणी तर झाडांच्या मोठ्या मोठ्या बुंदांवरती बाणाचं चिन्ह दाखवलेलं आहे. त्यामुळे जंगलातून आपण न चुकता योग्य मार्गाने गुप्त भीमाशंकर ज्योतिर्लिंगाकडे जातो. जी आपण मगाशी भीमा नदीचा उगम पाहिला, ती भीमा नदी जी आहे ती तिथं पुन्हा गुप्त झाली आणि पुन्हा या जंगलामध्ये जवळपास दीड किलोमीटर अंतरावरती पुन्हा तिनं आपलं दर्शन दिलेलं आहे. आता पावसाळा नाही आहे म्हणून आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीनं गुप्त झालेल्या भीमाशंकरांचं दर्शन होईल, पण पावसाळ्यामध्ये आपल्याला हे दर्शन होत नाही, कारण इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात धबधबा वाहत असतो.
ए, शांत बसा, तुम्ही बोलू नका.
ते गुप्त भीमाशंकर ह्या पाण्याखाली मग गुप्त होऊन जातं. तर हे बघा, खूप सुंदर असं जंगल आहे. अगदी जर तुम्ही कांतारा किंवा पुष्पा पिक्चर पाहिला असेल तर त्या पिक्चरमध्ये जसं जंगलाचा सीन किंवा जंगल दाखवलेलं आहे तशाच पद्धतीनं हे जंगल आहे. अगदी जुन्या झाडांची जी मुळं आहेत ती वरती आलेली आहेत आणि सूर्यप्रकाश जो आहे तो अगदी कवडशाच्या रूपामध्ये खाली या जंगलामध्ये दिसतोय आपल्याला, नाहीतर एकदम गर्द सावली आहे. कारण ही बघा उंच उंच झाडे आहेत खूप. ह्या जंगलामध्ये जे आहे ते आपला राष्ट्रीय प्राणी शेकरू आढळतो, जो की खारीसारखाच असतो पण आकाराने मोठा आणि तपकिरी रंगाचा असतो. तर तो उंच झाडांवरती असतो. आम्हाला त्याचा आवाज फक्त ऐकू आला पण तो काही आम्हाला दिसला नाही. तर जंगलामध्ये असेच अनेक वन्यजीव आहेत, जसं की बिबट्या वगैरे, पण त्यामुळं पण आम्हाला भीती वाटत होती थोडीशी की जंगलामध्ये जायचं की नाही, कोणी असेल की नाही. पण काही तुरळक तुरळक लोकं दिसायची, अगदी पाच मिनिटं अंतराने आम्हाला काही लोकं दिसायची. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा जर जंगलात जाणार असाल तर कोणी जंगलात जास्त जर वर्दळ असेल तरच जा, कारण जुन्नर तालुक्यामध्ये बरंचसं बिबट्यांचं वावर आहे. शिवपुराणानुसार भीम राक्षसाचा वध भगवान शंकरांनी केला आणि त्यानंतर मग सर्व देवी देवतांनी भगवान शंकरांना इथेच वास्तव्य करण्याची विनंती केली. मग भगवान शंकरांनी शिवलिंग स्वरूपामध्ये येथे वास्तव्य केले आणि आता आपण जे बघायला चाललेलो आहोत गुप्त भीमाशंकर, त्या ठिकाणी ते गुप्त होऊन गेले. जंगलामध्ये हे छोटंसं साक्षी विनायक गणपती मंदिर आहे.
मघाशी गाभाऱ्यातील भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं नाही म्हणून थोडंसं वाईट वाटलं होतं, पण इथे येऊन गुप्त भीमाशंकरांचं अगदी व्यवस्थित दर्शन झालं आणि मन खूप प्रसन्न झालं. तर इथे येण्यासाठी कोणतेही व्ही आय पी पासची गरज नाहीये, तर फक्त आपल्या मनामध्ये परमेश्वराबद्दल खरी भक्तिभावना असावी लागते. दर्शनाचे पासेस घेऊन किंवा काही पैसे देऊन दर्शन तर कोणाचंही होईल, पण जे खरं इथं दर्शन घ्यायचं असेल तर इथे पैशाचं काम नाहीये. आपल्या मनामध्ये खरोखरच जर परमेश्वराबद्दल भावना असेल तर आपण नक्कीच इथंपर्यंत जंगलातून चालत येऊ आणि मगच आपल्याला परमेश्वर येथे दर्शन देतील. आणि मला विशेष हे वाटलं की माझी लहान मुलगी जी सहा वर्षाची आहे तिने हे जंगल अडीच किलोमीटरचं चाललं आणि ती एकदाही जंगलामध्ये बोलली नाही की पप्पा मम्मी मला उचलून घ्या, मला कडेवरती घ्या. तर ती इतकी आनंदी होती हे जंगल फिरताना. पावसाळ्यामध्ये गुप्त भीमाशंकर शिवलिंगावरती अखंड जलाभिषेक होत असतो. आता अजूनही काही प्रमाणामध्ये पाणी हे पडताना दिसत आहे. धबधब्यातील हे खूप मोठे मोठे दगड आहेत आणि हे दगड उतरून खाली जायचं आहे. मग इथे आपल्याला गुप्त भीमाशंकरांचं दर्शन होतं. जंगलातून इथपर्यंत येऊन गुप्त भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटलं. माझ्यासाठी हा दिवस खूप अविस्मरणीय आहे. माझ्या मुलींना पाण्यामध्ये भिजायचं होतं, त्यामुळे मी त्यांना पकडून पाण्यापर्यंत घेऊन गेले, कारण शेवाळ खूप झालं होतं आणि पाय घसरत होते. आणि मग संध्याकाळी पाच वाजता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर आजचा हा भीमाशंकर मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही भीमाशंकरला कधी गेला आहात का मला कमेंट करून नक्की कळवा.